सरस्वतीच्या पदस्पर्शाने मंदिर भरू ज्ञानाचे, घेऊनी आशीर्वाद तुझा, भाग्य उजळो आमचे, भाग्य उजळो आमचे. सन्माननीय
शांत बसा.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा
मागच्या मुली बोलू नका.
माननीय अगस्तीताई, तसेच घाटोळताई, तसेच आमचे ज्यांच्या स्पर्धेला मी होतो, कारण काही चेहरे असे आहेत की मी ज्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो, पण काही चेहरे असे आहेत की ऐन वेळेवर आलेले आहेत, कधी कोणतरी दहावीच्या सेंटरवर त्यांची अधूनमधून भेट होत होती, कारण काही 5 ते 7ला गणगणे विद्यालयामध्ये शिकले, तर काही 5 ते 7मध्ये जिल्हा परिषदला होते. त्यामुळं माझे ज्येष्ठ माननीय गावंडे सर, तसेच महाराष्ट्र राज्यानं ज्यांना दोन दोन पुरस्कार देऊन समजून म्हणजे गौरव केलेला आहे, असे आमचे सहकारी मित्र माननीय श्री गजाननराव सावरकर सर, तसेच जे माझे मुख्याध्यापक म्हणून मला ज्यांचं मार्गदर्शन लाभलं असे यवतकर सर, तसेच माझे सहकारी मित्र खोले सर, आणि नुकतंच कामाची जरा गडबड असल्यामुळं आमचे माजी मुख्याध्यापक श्री गाडगे सर आणि माझे सर्व माजी विद्यार्थी. नीले नीले अंबर को चांद का साथ है.
क्या बात है!
और इस कार्यक्रम में आप सभी का साथ है.
क्या बात है!
नव चैतन्य, कारण इथं मी बरेच वेळा कार्यक्रम केले. काळ्या मातीलाही सुगंध सुटावा एका मृग नक्षत्राच्या सरीनं आणि लक्ष्मीबाईचा परिसर फुलून जावा आपल्या आगमनानं, आपल्या आगमनानं. 21 वर्षानंतर हा स्नेह मेळावा आणि स्नेह मेळाव्यामध्ये सरांनी सांगितलंच, खोले सरांनी, की आपण सर्वप्रथम मी आपले खूप आभार मानतो आणि सर्वात मोठा पुरस्कार मिळाला मला असं वाटते, कारण तुम्ही उत्कृष्ट पाचुरकर 5 ते 7ला होते, सतीश तायडे, बरेचसे भवीर. आता विशाल तर आता माझी गाडी मला नेऊन होता, ते एक संत म्हणे, अरे बाजू.
होय, कारण विशालचा स्वभाव अजूनही बदलला नाही. तरी म्हटलं यात्रा आहे. साहेब लोक मला अडवायला लागले, अरे भाऊ बाहेर ठेवा गाडी. विशाल म्हणे हो महेश सर हो होय बाजूली. म्हटलं बाबा सतीश आता तरी विशाल विशाल गेला का विशाल? नाही, हा सतीश हो,
विशाल बाहेर आहे.
मयूर आणि बरेचसे काही शिंगाळे, बरेचसे जे चेहरे आहे, कारण स्ट्रिक्ट होतच काम, कारण गावंडे सरांच्या स्पर्धेत राहावं लागे, त्यामुळे खूप मेहनत घ्यायला लागे इंग्रजी विषयावर. तर असे सरांनी सांगितलं कितीतरी या स्नेह मेळाव्याला उजाळा आणि हा जो गेट टुगेदर प्रोग्रामचं आज आयोजन केलं, इथं बोलावलं, सत्कार केला. पण आता प्रत्येकाच्या जीवनाची एक वाटचाल सुरू झालेली आहे आणि तुमच्या या वाटचालीच्या जीवनात चांगल्या प्रकारचं तुम्हाला म्हणजे एक भाग्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नाहीतर गुरु शिष्याचं जे नातं आहे ते पिता पुत्रासारखं नातं असतो. त्यावेळेला प्रसंगनिष्ठ या तुमच्या सुधारणेसाठी काहीतरी पनिशमेंट कराव्या लागतात. आज आल्यानंतर आज जवळपास 30 वर्षाचा कालावधी, 95 पासून तर आता 30 एप्रिल 2024ला माझी सेवानिवृत्ती झाली. जवळपास 8 महिने झाले मी विद्यालयामध्ये एका स्नेहसंमेलनाच्याच कार्यक्रमाला आलो होतो पहिल्या बॅचच्या, आणि आता ही दुसरी बॅच, दुसऱ्या कार्यक्रमाला माझं इथं मी इथं आलो. खरंच फार बरं वाटलं. सर्व चेहरे डोळ्यासमोर असतात. काही विद्यार्थिनी उमा येवतकर वगैरे, आता त्यांना सुद्धा मी शिकवलं. अजून बरेचशा मुली आहे की त्या 5, 6, 7 मध्ये इथं हायस्कूलला होत्या, काही जिल्हा परिषदला होत्या, पण अगदी Shyam Dethe ऐन वेळेवर का होईना, मी तर झोपलोही होतो रात्री 10 वाजता फोन आला तर. सर म्हणत उद्या कार्यक्रम आहे, म्हटलं काही हरकत नाही, येतो म्हटलं मी कार्यक्रमाला. सगळे जे कामाचा जो व्याप आहे बाकी इतर प्रोग्राम सर्व रद्द केले आणि म्हटलं पहिले आपल्या माजी विद्यार्थ्यांचं स्मरण म्हणजे आपण. आणि इथं विद्यालयामध्ये सुद्धा बरेच एका कार्यक्रमाला गेलो, अगोदरल्या विद्यार्थ्यांनी बोलावलं होतं, अगोदरली बॅचचा त्यांनी सुद्धा सत्कार वगैरे सर्व आयोजन केलं होतं गुरुजनांचं. त्या कार्यक्रमात खोले सर, मी, आम्ही मंडळी होतो. तर भावी जे आयुष्य आहे अगदी समृद्धीचं आणि असंच स्मरणात राहो. कुठल्याही अडचणीमध्ये जर असे प्रसंग आला तर अशा प्रसंगी आपण निश्चितच एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. विद्यादानाचं जरी कार्य आटपलं तरी भावी जीवनामध्ये बरेचसे प्रसंग येतात. अशा प्रत्येक प्रसंगाला आपण एकमेकाच्या दुःखामध्ये, जसं फुले सरांनी सांगितलं, गाडगे सरांनी सांगितलं की असे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केल्यानंतर आपण एकमेकांना भेटू शकतो. काही विद्यार्थी जरी शेती करत असतील, मजुरी करत असतील, तरी एक आपण आदर्श नागरिक, आणि खरंच तुम्ही आदर्श आहात यामध्ये शंका नाही. आणि शासनाचा जरी मला पुरस्कार मिळाला नाही, पण तुम्ही इथं माझा हा सत्कार केला याबद्दल मी तुमचा सदैव ऋणी राहील. आणि आता कार्यक्रमाला भरपूर अजून मार्गदर्शन तर इथंच मी थांबतो. धन्यवाद. पुन्हा आपणा सर्वांचं धन्यवाद.
यानंतर गावंडे सरांना विनंती करतो.